मित्रांनो, सप्रेम जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचारवैभव या पुस्तकातील काही जे महत्त्वाचे जे चॅप्टर आहेत ते या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याकडं आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. तर पाहूया यातील पुढील भाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले हे एका ब्राह्मणाचे चित्तथरारक उदाहरण. ब्राह्मणांनी अनेक निर्बंध घालून स्वतःच स्वतःच्या गळ्याभोवती फास ओढून घेतला आहे, हे त्याचे एक जिवंत उदाहरण. यासारखे हजारो नाही तर लाखो उदाहरणे आहेत. आपण बनवलेल्या जाळ्यात आपणच अटकायचं, आपणच इतरांसाठी बनवलेल्या खड्ड्यात आपणच पडायचं. निसर्ग कोणालाही माफ करत नाही. इथेच जगायचे आहे, इथेच भोगायचे आहे, इथेच मरायचे आहे. दुसरा मिथ्या जन्म नाही. प्राचीन भारतीय इतिहासाचे बारकाईने परिशीलन केले तर येथील इतिहास हा धोकेबाजी आणि दगेबाजीने भरलेला दिसतो. चंद्रगुप्त मौर्य यांचे वंशज सम्राट अशोक यांच्या कारकिर्दीत बौद्ध धर्माची भरभराट झाली, परंतु ही भरभराट अधिक काळ तग धर तग धरू शकली नाही. बौद्ध धर्म या देशात हजारो हजार बाराशे वर्ष टिकला. मौर्य वंशातील शेवटचा सम्राट बृहद बृहदत्त याने बौद्ध धर्माच्या समृद्धीसाठी आणि उदात्त संस्कृतीसाठी कार्य करण्याचा सपाटा सुरू केला, तेव्हा त्याचा सेनापती पुष्यमित्र शुंग याला ते पाहवलं नाही. त्याने धोकेबाजी धोकेबाजी करून सम्राट बृहदत्त याची निर्घृणपणे हत्या केली आणि तो राजगादीवर बसला. पुष्यमित्र शुंग हा ब्राह्मण असल्यामुळे त्याने ब्राह्मण धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी हजारो बौद्ध भिक्षूंच्या कत्तली घडवून आणल्या. जो कोणी बौद्ध भिक्षूंचे मुंडके कापून आणेल त्याला शंभर दिनार बक्षीस रूपाने दिले जाईल असे त्याने जाहीर केले. त्यामुळे त्यामुळे हजारो बौद्ध भिक्षूंच्या हत्या झाल्या. या काळात ब्राह्मणी धर्म ज्वारीच्या धांड्यासारखा फो फोफावला. त्यामुळेच वर्णव्यवस्थेची जळे अधिकच बळकट होत गेली आणि या देशात विषमतेचे उच्चनीचतेचे जाळे अधिकच घट्ट होत गेले आणि आपापसात यादवी माजली, फुटीर वृत्ती बळावल्या. आपापसात विद्रोह आणि बंडाची भावना दीर्घोत्तर वृद्धिंगत होत गेली. क्षत्रिया क्षत्रियात घनघोर यादवी माजली. राजा पृथ्वीराज आणि जयसिंग यांच्यात घोर वैमनस्य जुंपले. दक्षिणेकडील मुसलमानी राजांना अनेक मराठे सरदार जाऊन मिळाले. यामध्ये भोसले, जाधव, घोरपडे यांची आपापसात भयंकर वैर वैरे माजलेली होती आणि ते कोणत्याही क्षणी एकमेकांचा हद्दपात घडवून आणण्यास तत्पर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांचा भाऊ बंड करून उठला होता. चंद्रराव मोर्यासारखे कितीतरी मराठे सरदार हे त्यांच्या विरोधात गेले होते. संताजी आणि धनाजी यांच्यामध्ये घोर वैमनस्य जुंपले. संताजीची निर्घृण हत्या करणारा एक मराठाच होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पंचवीस वर्षाचा अपूर्व असा लढा जिंकल्यानंतर त्यावेळचे मराठे हे एकनिष्ठतेने एकाच बाजूने असते तर पेशवाईचा येथेच उदय झाला नसता. पण एकनिष्ठता नसल्यामुळे त्यावेळचे प्रमुख सरदार चंद्रसेन जाधव, रावरंभा निंबाळकर, दामाजी थोरात, उदाजी चव्हाण, हिंदूराव घोरपडे हे गद्दारी करून मुसलमानांना जाऊन मिळाले. पुढे पेशवाई आली. पेशवाई संपल्यानंतर शिंदे, होळकर, गायकवाड, भोसले हे मातब्बर सरदार आपल्या स्वतंत्र फौजा सांभाळून होते. त्यांनी ऐक्य करून सातारचे छत्रपती प्रतापसिंग भोसले यांना मदत केली असती तर येथे इंग्रजांचे राज्य आले नसते. खुद्द छत्रपती प्रतापसिंग भोसले यांचा भाऊ गद्दारी करून इंग्रजांना मिळाला होता. मोहिते, महाडिक, निंबाळकर, सावंत, जाधव, घोरपडे यासारखे मातब्बर मराठी सरदार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या कल्पनेच्या विरोधात होते हे इतिहास इतिहासावरून स्पष्ट होते. विशेष म्हणजे ब्राह्मणी धर्मातील जन्मनिष्ठ उच्चनीचतेवर मराठ्यांची ब्राह्मणा इतकीच दृढ श्रद्धा होती आणि आजही आहे. त्यामुळे घराघरात यादवी माजवी माजली होती. जन्मनिष्ठ उच्चनीचता, जातीभेद हा रोग आपल्या सर्व समाजाच्या रक्तात भिनलेला आहे. माणूस कितीही मोठा झाला आणि त्याची वृत्ती कितीही क्रांतिकारक असली तरी पूर्वरूढीचे संस्कार कुठेतरी त्याच्या मनात घर करून बसलेले असतात आणि केव्हा केव्हा ते प्रबल होतात. परंतु याच विषमतामूलक ब्राह्मणी समाजाने जाती जातीत वैमनस्य पसरवून फुटीर वृत्ती निर्माण केली आणि त्यामुळेच या देशात मागील आठशे नऊ आठ नऊशे वर्षात अरब, अफगाण, तुर्क, मोगल, इंग्रज, डच, पोर्तुगीज आणि फ्रेंच लोकांनी आक्रमण केले आणि अत्यंत सुलभतेने, सहजतेने त्यांनी या देशात आपापली लहान मोठी राज्य स्थापन केली. विघटनामुळे दौर्बल्य निर्माण होते आणि परकीय शक्तीचे बळ उंचावते. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.